नमस्कार माझ्या छोट्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Magical Stories with Appu आणि मी आहे अपेक्षा. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट.
हाय मुलांनो, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला सांगणार आहे गोष्ट आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची. तुम्ही गणपती बाप्पा मोरया असं तर नेहमीच म्हणत असाल, पण तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पा कोण आहेत आणि त्यांची माहिती काय आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे गणपती बाप्पांबद्दलची माहिती. चला तर मग सुरू करूया. तर गणपतीचे आई बाबा कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का? गणपती बाप्पांचे आई वडील आहेत महादेव आणि देवी पार्वती. आणि गणपती बाप्पांना एक भाऊ सुद्धा आहे बरं का, त्याचं नाव आहे भगवान कार्तिकेय. पार्वती यांनी आपल्या मळापासून गणपतीला बनवले. आता तुम्हाला गणपती बाप्पांच्या जन्माची गोष्ट तर समजलीच असेल. आता मी तुम्हाला सांगणार आहे गणपती बाप्पांचे वैशिष्ट्ये. मित्रांनो, तुम्ही कधी गणपती बाप्पांचे कान बघितले आहेत का? गणपती बाप्पांचे मोठे कान आहेत, म्हणजे ते सगळ्यांचं नीट ऐकतात. म्हणजे तुम्ही जे पण देवाला प्रार्थना करता, जे पण देवाला सांगता, गणपती तुमचं सगळं ऐकतोय बरं का. तुम्ही त्यांचे डोळे बघितले आहेत? त्यांचे डोळे खूप शांत आहेत, म्हणजे ते नेहमी विचारपूर्वक निर्णय घेतात. आणि त्यांचं पोट, गणपती बाप्पांचं एवढं मोठं पोट म्हणजे सहनशीलता, आनंद आणि गोडवा. मित्रांनो, तुम्ही गणपती बाप्पांचं डोकं बघितलं आहे का? गणपती बाप्पाचं डोकं आहे हत्तीचं, म्हणून त्यांना गजानन असं म्हणतात. त्यांचा चेहरा खूपच गोड आहे, मोठं पोट आणि हातात सुंदर शस्त्र आहेत. गणपती बाप्पांचे अजून पण खूप नावं आहेत, ज्याच्यामध्ये आपण त्यांना गजानन, विघ्नहर्ता, गणेश असं म्हणतो. गणपतीला आपण विघ्नहर्ता पण म्हणतो. विघ्नहर्ता म्हणजे काय? अडथळे दूर करणारा देव. शाळा सुरू होत असेल, परीक्षा द्यायची असेल, नवं काम करायचं असेल, आपण सगळ्यात आधी गणपतीची पूजा करतो. कुठलंही काम काही पण करताना आपण ग-, सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची पूजा करतो. ते आपले अडथळे दूर करून आपल्याला यश मिळवून देतात. मित्रांनो, तुम्हाला आता कळलं असेल गणपती बाप्पांचा जन्म कसा झाला. आता मी तुम्हाला सांगणार आहे गणपती बाप्पांच्या वाहनाबद्दल. तर मला सांगा बरं, त्यांचं वाहन काय आहे?
बरोबर, गणपती बाप्पांचं वाहन आहे छोटासा लहानसा उंदीर. इतक्या मोठ्या देवाचा इतका छोटा मित्र. याचा अर्थ असा की आपण कधीही कोणाला कमी लेखायचं नाही. तुम्हाला आता गणपतीच्या वाहनाबद्दल म्हणजे उंदीर मामांबद्दल कळलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे गणपती बाप्पांना खायला काय आवडतं. गणपती बाप्पाला सर्वात जास्त आवडतात मोदक. गरमागरम गोडसर मोदक खायला मिळाले की बाप्पा अगदी खुश होतात. म्हणूनच गणेशोत्सवात आपण त्यांना एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवतो. तुम्हाला पण आवडतात ना मोदक? आपल्याला हीच शिकवण देतात की आई वडिलांचं ऐका, मेहनत करा, नेहमी हसतमुख राहा, मित्रांसोबत गोड वागा. जसा उंदीर लहान असूनही गणपतीचा प्रिय आहे, तसंच आपल्याला पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांवर प्रेम करायला हवं.